मी महेश सोळुंके, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीकडून आलेलो आहोत. आज आपण अं, लोंढरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या गावातील प्रगतशील शेतकरी सुलेमान भाई अ, शेख यांच्या शेतात आलेलो आहे. तर अ, सुलेमान अ, भाऊ यांनी आपल्या पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे ग्रोग्रीन नाईन हे जे खत आहे यांच्या केळी पिकासाठी अ, वापरले होते. तर त्याचे त्यांना रिझल्ट कसे आले आणि त्यांना काय जाणवलं हे आपण त्यांच्याकडूनच अ, जाणून घेऊ. भाऊ अ, नमस्कार.
नमस्कार भाऊ.
सगळ्यात पहिले तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
बर, मी सुलेमान शेख, गाव माझा लोंढरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
Mobile number?
अ, नव्वद शहाण्णव झिरो नऊ झिरो आठ झिरो सहा.
बर अं, भाऊ, मी तुम्हाला एक अ, असं विचारत होतो की हे जे साधारण हे तुम्ही जे रोप लावलं होतं तर हे बरं, बेणं जे लावलं होतं तर हे बेणं तुम्ही किती तारखेला लावलं होतं?
हा नाही, रोपनी बेना लावेला. हा हा. अ, हे चार डिसेंबरला.
चार डिसेंबर.
हा, दहा जानेवारी.
आजची तुमची अं, दहा जानेवारी, तर म्हणजे एक महिना सहा दिवस झालेले आहे प्लॉटला.
हा हा हा
तर अं, हे जे लावलं आणि तुम्ही हे जे आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं ग्रोग्रीन नाईन हे जे खत वापरलं होतं, तर याच्यात तुम्हाला काय रिझल्ट वापर वाटले?
हा हा हा. रिझल्ट म्हणजे उगण शक्तीला एकदम चा चांगला दिसतं.
हां.
उगण शक्ती पण चांगली झाली आणि प्लॉटची कंडिशन तुम्ही पण बघून घ्या.
हं. अच्छा.
प्लॉट प्लॉट एकदम क्वालिटी बाज आहे.
हं, हं.
अ, पान थोडे अंतरीवर निघत आहे.
हां हां हां.
तो असा अजून एक महिना सहा दिवसाचा प्लॉट आहे, तरी असं प्रॉब्लेम तर काही वाटत नाही याच्यात.
अच्छा अच्छा.
आणि ह्या खताच्यामुळे असं वाटतं का बा एकदम खास आहे.
बर.
हे खताची माहिती देणारे आमचे पौर प पौरचे कुन पूनम कृषी केंद्रवाले शेठ शीतल कुमार जैन, त्यांना मला हे जी माहिती दिली का बा ह्या खताचा आपण टाकला तो याचे रिझल्ट एकदम फार चांगले आहे.
पूनम कृषी सेवा केंद्र, शीतल भाऊ. हां हां हां. अच्छा अच्छा. हं, हं. अच्छा
तर त्या हिशोबानं मी याचा वापर केला, तर आज आज रोजी मला तो एकदम रिझल्ट फार चांगले दिसत आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे अं, भाऊ अं, म- असं मी तुम्हाला असं विचारत होतो की तुम्ही जे सांगितलं अंतरी वगैरे उगवण शक्ती वगैरे चांगली झाली, तर अं, मला पण असं अं, ब- आपण जेव्हा बोलत होतो तेव्हा बोलता बोलता असं जाणवलं की याचा हा प्लॉट तुम्हाला पंचवीसच दिवसात निघाला बेण्याचा.
अ, नाही, मी तो म्हणतो पंचवीसच्या बी प पहिले म्हणजे हा प्लॉट माझा वीस एक दिवसात कमीत कमी पन्नास टक्के निघून गेला.
हा. हा. वीस एक दिवसात पन्नास टक्के निघून गेला होता.
हो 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 हो
म्हणजे प- पंचवीस ते तीस दिव- दिवसात तुमचा हा प्लॉट चांगला दिसला.
हा हा
आणि आता जर आपण प्लॉटचं बघितलं तर अंतरी पाने पानाची साईज वगैरे सगळं चांगलं आहे.
हा हा हो.
आणि आपण जे म्हणत असतो ती पावडर, ती पावडर पण याच्यावर तयार होती.
हा
म्हणजे पावडर जर तयार जर होत असली पांढरी पावडर तर प्लॉट असा सशक्त राहतो.
हा
तर तुम्हाला ह्या खताचे रिझल्ट कसे वाटले?
एकदम छान, खास वाटले ना एकदम एकदम छान वाटले.
अच्छा. तुम्ही हे वापरून समाधानी आहात?
हा हा हा.
अच्छा. आणि हां हां.
प हे पहिलीदार वापरला समजा,
आणि हे तुम्ही अ, तुमच्या खरबुजाला पण वापरलेलं?
खरबुजाला पण वापरलाय.
अच्छा, तिथं पण रिझल्ट तुमचे चांगले.
हा हा, चांगले आहे, चांगले.
तर अ, तुम्ही बाकीच्या आमच्या इतर शेतकरी बांधवांना काय संदेश देशाल किंवा?
काय संदेश देशान का बा, आता हे जे मी वापरला आणि एक महिन्याचा हा केळीचं पीक आहे माझा, एक महिना सा सा साधारण साधारण सहा दिवसाचा, तर आज रोजी ते एकदम रिझल्ट चांगले वाप वाटत आहे.
हं. सहा दिवस. हा हा. हं, हं.
तो माझ्या असं म्हणणं आहे शेतकऱ्या भावाला, कोणत्याही शेतकरीला का बा हे आपण एकदा टाकून पहा, अनुभव घेऊन पहा, तो काही नुकसान सारखा आहे नाही. आज तो आज रोजी मला लय फायदे दिसत आहे.
अच्छा.
म्हणजे आज पहिलीदार वापरल्यावर आम्ही एकच साहेब तुमचा.
हा ना, हा ना, हा ना.
हा तो हा शीतल कुमारनं सांगितलं आम्हाला, पौर पौर पु पूनम कृषी केंद्रवाल्यांना, म्हणजे त्यांनाच दिला मला, मला तर माहिती बी नाही होती याची.
ते तुम्हाला शीतल भाऊंनी सांगितलं होतं. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा हा. अच्छा अच्छा, चालेल.
हां,
तर अं, चालेल भाऊ, धन्यवाद.
नमस्कार साहेब.